नमस्कार, आज आपण उकड न काढता कड्या न पाडता उकडीचे अगदी सुंदर सुबक मोदक बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेत आहे. आता थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं. मीठ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. पीठ भिजून घ्यायचं आहे, तर त्यासाठी गंजामध्ये एक वाटी पाणी घ्यायचं आणि एक वाटी दूध. ज्या वाटीने दोन वाटी तांदळाचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घ्यायचं. आताच एक चमचा तूप घ्यायचं आणि आता हे मिश्रण गॅसवर गरम करून घ्यायचं. यात तुम्ही दूध न घालता दुधाऐवजी फक्त दोन वाटी पाणीसुद्धा घालू शकता, पण दूध घातल्यामुळे मोदक छान पांढरे शुभ्र होतात आणि चवीलाही छान होतात. याला उकळी आली आहे. आता गॅस बंद करून घ्या आणि लगेच हे मिश्रण पिठामध्ये ओतून घ्यायचं. पूर्ण मिश्रण एकाच वेळी पिठामध्ये ओतून घ्या आणि हे चमच्याने पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने जर तुम्ही उकळ काढली तर उकळ हंड्रेड पर्सेंट परफेक्ट होते आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने उकळ तयार होते. आता यावर झाकण ठेवून हे पंधरा मिनिटं असंच ठेवायचं. पंधरा मिनिटांमध्ये वाफेवर पीठ चांगलं शिजवलं जाते. तोपर्यंत आपण मोदकाच्या आतमध्ये भरण्यासाठी सारण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे गॅसवर मी कढाई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये एक चमचा तूप घ्यायचं. तूप वितळलं आहे. यात मी थोडे ड्रायफ्रूट्स घालते, काजू आणि बदाम. ड्रायफ्रूट्स तुपामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर इथे वाटीमध्ये मी एक चमचा खसखस घेतला आहे. अर्धा चमचा खसखस आता घालायचं आणि राहिलेला अर्धा चमचा मिश्रण तयार झाल्यानंतर घालायचं. खसखससुद्धा तुपामध्ये परतून घेतलं. आता यामध्ये दोन वाटी ओल्या नारळाचा किस घालायचा. सगळं प्रमाण वाटीने मोजून घ्यायचं. दोन वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे, तर नंतर आपल्याला यामध्ये एक वाटी गूळ घालायचा आहे. त्यामुळे आधी खोबऱ्याचा किस मोजून घ्यायचा. आता तीन ते चार मिनटं खोबरं परतून घ्यायचं. हे चमच्याने असं एकसारखं हलवत राहायचं. तीन चार मिनटं मी खोबरं परतून घेतलं आहे. खोबरं थोडं ड्राय झालं. आता यात एक वाटी किसलेला गूळ घालायचा. गूळ किसून घ्या किंवा बारीक फोडून घ्या. गूळ किसून घेतल्यामुळे तो लवकर वितळतो. आता पुन्हा चार पाच मिनटं हे परतून घ्यायचं. गूळ वितळला की मिश्रण थोडं पातळ होते, तर ते कोरडं होईपर्यंत एकसारखं परतत राहायचं. तर चार ते पाच मिनटं मी मिश्रण परतून घेतलं आहे. हे कोरडं झालं.
आता यात पाव चमचा वेलची पूड घालायची आणि खसखस घालून घ्यायचं. आधी आपण थोडं खसखस घातलं आहे आणि आता शेवटी घातलं. इथे एक टिप्स लक्षात ठेवायची, सारण असं थोडं घट्ट होईपर्यंत, कोरडं होईपर्यंत शिजवून घ्यायचं. सारण जर खूप ओलसर असलं तर मग ते मोदक वाफवल्यानंतर मोदकाच्या बाहेर येते, त्यामुळे असं थोडं घट्ट करून घ्यायचं. सारण तयार झालं, आता गॅस बंद करून घ्यायचा. पण सारण असंच कढईमध्ये ठेवायचं नाही, हे असंच कढईमध्ये ठेवलं तर ते कडक येऊ शकते, त्यामुळे हे लगेच प्लेटमध्ये काढून घ्या. आणि आता थोडा वेळ सारण थंड होऊ द्यायचं. सारण थंड होते तोपर्यंत आपण मोदक बनवण्यासाठी पीठ मळून घेऊया. तर इकडे पंधरा मिनिटं आपण पीठ वाफेवर शिजवण्यासाठी झाकून ठेवलं होतं. पीठ चांगलं वाफवलं गेलं आहे. आता हे एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचं. पीठ अजूनही गरमच आहे, तर आधी हे ग्लासने असं चार पाच मिनिटं मळून घ्यायचं. पीठ असं चांगलं घासून घासून मळून घ्या, म्हणजे मग ते चांगलं मऊ होते. चार ते पाच मिनिटं पीठ मी ग्लासाने मळून घेतलं आहे. आता पुन्हा पाच ते सहा मिनिटं पीठ हातानेच मळून घ्यायचं. जितक्या चांगल्या प्रकारे तुम्ही पीठ मळून घ्याल तेवढेच मोदक छान कळीदार होतात. तर अशी बोटाने चांगली दाबून दाबून मळून घ्यायची. आता यावर एक चमचा तूप घालायचं. तूप घातल्यामुळे पिठाला छान चकाकी येते आणि पीठ छान मऊसूत होते. पीठ मळताना हाताला अजिबात चिपकलं नाही आहे, याचा अर्थ व्यवस्थित शिजलेला आहे. आणि पीठ जर तुम्हाला कोरडं वाटत असेल तर हाताला थोडं पाणी लावायचं. तर बघा अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं. दहा मिनिटं मी हे चांगलं मळून घेतलं. आता हे पीठ तयार झालं आहे का नाही हे पाहण्यासाठी थोडासा गोळा घ्यायचा आणि याची पारी बनवून बघायची. पारीला चिरा पडत नाही आहे, याचा अर्थ पीठ व्यवस्थित मळलं गेलं आहे, उकड अगदी परफेक्ट झाली आहे. पारीला जर चिरा पडला तर पीठ दोन तीन मिनिटं आणखी मळून घ्यायचं. आता आपण मोदक बनवून घेऊया. हे मोदक आज आपण कळ्या पाडून न घेता अगदी सोप्या पद्धतीने साच्याने बनवणार आहोत. साच्याला आधी तूप लावून घ्यायचे, यामुळे सारण साच्याला चिटकणार नाही. प्रत्येक वेळी साच्याला तूप लावायचं नाही, पहिल्यांदाच थोडं तूप लावून घ्या. आता एक गोळा घेऊन असा लांब करून घ्यायचा आणि साच्याच्या आतमध्ये भरून घ्या. जेवढं पीठ बसते तेवढंच भरून घ्या. पिठाचं हे वरचं आवरण खूप जास्त जाड करायचं नाही, त्यामुळे यामध्ये मोठा होल करायचा, सारण जास्त भरायचं. जेवढं सारण बसते तेवढं असं दाबून दाबून भरून घ्यायचं. आता मोदक बंद करून घेऊया. असं थोडंसं पीठ घेऊन वरून लावून घ्या, मोदक सुटायला नको. हे व्यवस्थित बंद करायचं, नाहीतर मग मोदक वाफवल्यानंतर सारण बाहेर येते. सारण यामध्ये भरून घेतल्यानंतर साचा असा अगदी घट्ट दाबून घ्यायचा, यामुळे साच्यावरची डिझाईन मोदकावर छान उतरते.
साचा आता उघडून पाहूया. बघा, छान सुंदर सुबक मोदक तयार झाला आहे. याच प्रकारे सगळे मोदक बनवून घ्यायचे. तर इथे मी सगळे मोदक बनवून घेतले आहे. छान एकसारखे सुंदर दिसत आहेत मोदक. आता हे वाफवून घ्यायचे आहे. तर मोदक मी या चाळणीमध्ये वाफवून घेणार आहे. चाळणीमध्ये खाली ओला सुती रुमाल ठेवला आहे. मोदक तुम्ही रुमाल न ठेवता केळीच्या पानावर सुद्धा वाफवून घेऊ शकता किंवा मोदक पात्र असेल तर त्यामध्ये वाफवून घ्या. मोदक चाळणीमध्ये ठेवताना असे दूर दूर ठेवायचे, कारण वाफवल्यानंतर हे थोडे फुगतात. तर थोडे थोडे मी दोन वेळा मोदक वाफवून घेणार आहे. आणि मोदक वाफवण्यासाठी इकडे गॅसवर कढईमध्ये मी आधीच पाणी उकळायला ठेवलं होतं. पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता यावर ही चाळणी ठेवायची. इथे वाटीमध्ये मी थोडं केसर दूध बनवून घेतलेलं आहे. तर हे थोडं थोडं दूध मोदकवर घालायचं, यामुळे मोदक छान दिसतात. यावर असं हे केसर दूध घालणे किंवा केसर लावणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. यामुळे मोदकाला फ्लेवर छान येतो, चवीला मोदक आणखी छान लागतात. आता यावर झाकण ठेवायचं आणि वीस मिनटं मोदक वाफवून घ्यायचे. आता वीस मिनिटांनंतर झाकण काढून पाहूया. मोदक बघा आकाराने थोडे मोठे झाले आहेत. मोदक फुटले नाही आहे, सारण बाहेर आलं नाही आहे, मोदकावर कुठेच क्रॅक्स पडले नाही. मोदक गरम असतानाच काढून घ्यायचे. हे उकडीचे गरम गरम मोदक तूप घालून खूप छान लागतात. एक मोदक तोडून दाखवते. हे मोदक बनवायला खूप सोपे आहे. जर तुम्ही पहिल्यांदा मोदक बनवत असेल तर या पद्धतीने उकड न काढता मोदक बनवून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.